बातमी सोलापुरातून. सोलापुरातील बार्शीत एटीएसनं धडक कारवाई केली आहे. 4 महिलांसह 6 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आलेली आहे. बार्शी शहर पोलीस आणि दहशतवादी विरोधी पथकानं छापा टाकून 6 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. त्यात 4 महिलांचाही समावेश आहे. भारतीय हद्दीत बेकायदेशीररित्या शिरून तिथे राहत असल्याबद्दल घुसखोरीचा गुन्हा त्यांच्या विरोधात नोंदवण्यात आलेला आहे. तर शहरातील पंकजनगर भागात विना व्हिसा घुसखोरी करून अवैध मार्गाने भारतात प्रवेश केलेले बांगलादेशी नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि या माहितीद्वारे त्यांनी छापा टाकलेला आहे. आणि राज्यभरात ठिकठिकाणी बांगलादेशींवर कारवाई होताना दिसतेय. घुसखोरांना पकडण्यात येत आहे, ताब्यात घेण्यात येत आहे. आता सोलापुरात सुद्धा एटीएसने धडक कारवाई केलेली आहे आणि 4 महिलांसह 6 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रवी ढोबले. रवी, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. बार्शी शहरातील पंकजनगर परिसरात दहशतवादी विरोधी पथक आणि बार्शी शहर पोलिसांच्या वतीने छापा टाकून 4 महिला आणि 6 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे आणि त्यांना मदत करणाऱ्या सोलापुरातील 3 नागरिकांनाही अटक करण्यात आलेली आहे.
जी जी
त्यांच्याकडून Solapur चे बनावट आधार कार्ड तसेच बांगलादेशी मतदार कार्ड यासह 1,41,000 रुपयाचा कॅश जप्त करण्यात आले.
जी जी धन्यवाद रवी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.